नगरपंचायत निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. साहजिकच कणकवली शहरामध्ये देखील आता निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. विविध पक्ष आहेत, त्यांचे इच्छुक कार्यकर्ते यांची जोरदार मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. आपलाच पक्ष नगराध्यक्षपद काबीज करेल अशाही चर्चा घडू लागल्या आहेत. त्याच पार्श्वभूमीवरती आपल्याशी बोलण्यासाठी आहेत कणकवली नगरपंचायतीचे गतवेळचे विरोधी पक्षनेते, तेव्हाच्या उबाठा शिवसेनेचे गटनेते, शिवसेना प्रणित युवासेना जिल्हा प्रमुख आणि जिल्हा बँकेचे संचालक Sushant Naik. नाईक साहेब, कोकणसाद लाईव्हमध्ये स्वागत. नगरपंचायत निवडणुकाच्या आता तारखा जाहीर झाल्या आहेत. अगदी 2 दिवसामध्ये अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होते आहे. तुमचा उबाठा शिवसेना हा जो पक्ष आहे तो या निवडणुकीला कसा सामोरं जाणार आहे?
गेली 2 वर्ष निवडणूक झाल्या नाही आहेत, पण गेल्या 5 वर्षामध्ये म्हणजे जेव्हा आम्ही विरोधी पक्षनेते पदाची जबाबदारी आमच्यावरती पक्षाने टाकली तेव्हापासून आम्ही विरोधी पक्षाचं सक्षमपणे काम या नगरपंचायतमध्ये केलेलं आहे. त्यावेळी अनेक भ्रष्टाचार, म्हणजे भ्रष्टाचार बोकाळला असेल तर तो पूर्ण सिंधुदुर्गामध्ये कणकवली नगरपंचायतमध्ये बोकाळला, ह्याचा खरं म्हणजे एक आम्ही उदाहरण पण दिलं होतं की एक शौचालयासाठी किती खर्च करू शकतात, तर जवळजवळ 80 लाख रुपये एका शौचालयासाठी खर्च केले गेले. आणि अशी अनेक उदाहरणं आहेत. जो धबधबा झाला आहे तो धबधबा पण आता बंद आहे. कृत्रिम धबधबा तुम्ही बघितलात, तो कृत्रिम धबधबा आता चालू आहे का, त्याचा कोणाला काय उपयोग झाला, त्याचं एस्टिमेट जवळजवळ 2.5 कोटीचं होतं. म्हणजे भ्रष्टाचार बोकाला तर पूर्णपणे जो बोकाला तो कणकवली नगरपंचायतमध्ये बोकाला असं म्हणता येईल. आम्ही वेळोवेळी त्याला विरोध केला, आमची भूमिका मांडली आणि त्यामुळे आम्ही आमची भूमिका उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाची भूमिका घेऊन आम्ही ह्या कणकवली नगरपंचायतला समोर जाऊ आणि ही निवडणूक आम्ही जिंकू असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. आमचे उमेदवार ह्याच्यापुढे ठरतील, कारण पक्षाची ती भूमिका असेल, पक्ष हे उमेदवार ठरवेल आणि ते सगळ्या पक्ष जो उमेदवार ठरवेल ते सर्वांना कार्यकर्त्यांना मान्य असेल, शिवसैनिकांना मान्य असेल, अशा पद्धतीने आम्ही ज्या पद्धतीने आम्ही सामोरं जाणार आहोत पक्षाच्या वतीने आणि ही निवडणूक आम्ही जिंकणार आहोत.
नाईक साहेब, दुसरी बाजू अशी आहे, कणकवली शहरामध्ये अशी एक चर्चा घडते आहे की काही अनेक पक्ष एकत्र येऊन शहर विकास आघाडी स्थापन करत आहेत आणि जे अनेक पक्ष आहेत त्याच्यामध्ये तुमच्या उबाठा शिवसेनेचाही समावेश आहे आणि शिंदे शिवसेनेच्याही काही काही मंडळींचा समावेश असणार आहे अशी चर्चा आहे. वास्तविक ह्या कणकवली शहरामध्ये उबाठा शिवसेनेची एक ताकद आहे, कारण संदेश पारकर जे तुमच्या पक्षाचे जिल्हा प्रमुख आहेत ते कधीकाळी कणकवलीचे नगराध्यक्ष होते. माजी आमदार वैभव नाईक आहेत, त्यांची राजकीय कारकीर्द या शहरामध्ये घडली होती, कणकवलीचे ते उपनगराध्यक्ष होते. कन्हैया पारकर आहेत जे माजी उपनगराध्यक्ष आहेत. तुम्ही स्वतः आहात जे कणकवली शहरामध्ये वर्षानुवर्ष इथल्या राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही कार्यरत आहात. असं असतानासुद्धा कणकवली शहर विकास आघाडीची जी चर्चा घडते आहे, का वाटते तुम्हाला कणकवली शहर विकास आघाडीची गरज?
कणकवली शहर विकास आघाडीची ही चर्चा आहे, शहरामध्ये चर्चा आहे आणि ती चर्चा का होऊ नये, चर्चा आहे ती, पण आमचा पक्ष म्हणून आम्ही ह्या निवडणुकीला समोर जातो आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं चाचपणी सुरू आहे. अनेक प्रस्ताव शहर विकास आघाडीचे येत आहेत, पण ते पूर्ण फायनल झाले असे काही स्थिती नाही आहे अजूनपर्यंत. त्यामुळे आम्ही सध्याच्या परिस्थितीत जी चाचपणी करतो आहे, उमेदवारांची चाचपणी करतो आहे, ही पूर्णपणे आमच्या पक्षाच्या वतीने करत आहोत आणि त्या पद्धतीने आम्ही सामोरं जात आहोत. आणि शहर विकास आघाडीची चर्चा होते आहे, म्हणजे जेव्हा शहर विकास आघाडीची चर्चा होते, एका व्यापाऱ्यांमध्ये चर्चा होते, इथल्या राहणाऱ्या शहरवासियांमध्ये चर्चा होते. इथल्या मागच्या वेळी पण तुम्हाला लक्षात आलं असेल की गाव पॅनल झालं होतं, इथे गाव पॅनल झालं होतं आणि गाव पॅनल उभं राहिलं होतं, त्या गाव पॅनलची पण चर्चा होते. म्हणजे कुठेतरी सत्ताधाऱ्यांना विरोध आहे हे लोकांनी दाखवून दिलेलं आहे मुळात. त्यामुळे ह्याची चर्चा होते ना. सगळे एकत्र येण्यासाठी कशाला ठरवतात? जेव्हा ह्या सत्ताधाऱ्यांचं हे वाढतं तेव्हाही कुठेतरी विरोध म्हणून शहरातले लोक समोर येतात, शहरातली जनता समोर येते आणि त्याला सामोरं जातं. त्यामुळे शहर विकास आघाडीची चर्चा ह्याच्यासाठीच होते, ह्या सत्ताधाऱ्यांना विरोध आहे म्हणून ही शहर विकास आघाडी चर्चा होते. पण आमची भूमिका अशी आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे आमची शिवसेना ह्याच्या वतीनेच आमची चाचपणी उमेदवारांची सुरू आहे. त्या पद्धतीने नगराध्यक्षाचे उमेदवार आणि खालचे जे उमेदवार असतील ते आमचे पूर्णपणे उभे करण्याचा प्रयत्न आमचा असेल आणि पक्षाचा आदेश ह्या कार्यकर्त्यांना मान्य करावा लागेल.
नाईक साहेब, आणखी एक प्रश्न आहे. कणकवली नगरपंचायत निवडणुकीचं आरक्षण जाहीर व्हायचं होतं तोपर्यंत एक चर्चा होती की Sushant Naik हे नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत आणि अर्थातच कणकवलीवासियांना याची कल्पना आहे की तुम्ही नगराध्यक्षपदासाठी इच्छुक होता आणि त्या दृष्टीने तुमची मोर्चे बांधणीही सुरू होती. दुर्दैवाने नगराध्यक्षपद OBC सर्वसाधारण या प्रवर्गासाठी राखीव झाल्यामुळे तुमची संधी साहजिकच हिरावली गेली आहे. मात्र आता या निवडणुकीमध्ये तुम्ही नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवणार का?
हा पक्षाचा निर्णय आहे. खरं म्हणजे काय आहे की चर्चा होणं ही चांगली गोष्ट असते, पण हा पूर्णपणे जो उमेदवारीचा विषय असेल, कुठचाही नगराध्यक्षपदाचा असेल, नगरसेवकचा असेल, हा पक्षाचा प्रश्न आहे. पक्षाने उमेदवारी देऊन जे निवडून येणारे उमेदवार आहेत त्यांना पक्ष प्रथमतः प्राधान्य देईल आणि त्या पद्धतीने कोणाला आदेश येतील, शिवसैनिकांना आदेश येतील, कार्यकर्त्यांना आदेश येतील, त्या पद्धतीने निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी समोर राहिलं पाहिजे.
नाईक साहेब, ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही सलग 5 वर्ष कणकवली नगरपंचायतीचे विरोधी पक्षनेते होता. साहजिक सत्ताधाऱ्यांनी जे काही काम केलेलं आहे त्या कामाची तुम्हाला कल्पना आहे. सत्ताधारी कुठे कुठे अपयशी पडले आणि समजा तुमच्या उबाठा शिवसेना या पक्षाची कणकवली नगरपंचायतीवरती सत्ता आली तर तुमच्या विकासाचे कन्सेप्ट काय आहेत?
खरं म्हणजे कणकवलीचं एक विजन घेतलं पाहिजे. कणकवलीत रस्ता आणि कॉन्क्रीटची गटार हाच म्हणजे काय कणकवली नगरपंचायतचा विकास नाही. कणकवलीमध्ये वेगवेगळे प्रकल्प आणणं हा सगळ्यात मोठं विजन असलं पाहिजे. त्यामुळे आमचा जो नगराध्यक्षपदाचा उमेदवार असेल, तो त्या पद्धतीने काम करणारा उमेदवार आणि कणकवली शहरवासियांसाठी वेगळं काहीतरी करण्याचा उमेदवार. कचरा डेपोचा प्रश्न आहे, इथे खेळाचं ग्राउंड म्हणजे ग्राउंडचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न जे शहराच्या दृष्टीने पाहिजे आहेत ते ह्या ठिकाणी झालेले नाही आहेत. फक्त तुम्ही बघितलं असाल गेल्या 5 वर्षामध्ये कॉन्क्रीटची गटर आणि रस्ते याच्यावरतीच खर्च झाला आहे, कारण ठेकेदारासाठी कामं देण्यासाठीच ही कामं झालेली आहेत आणि त्याच्यातनं टक्केवारी ह्या गोष्टीसाठीच ही कामं झालेली आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात ह्या कणकवलीचं विजन घेऊन जाण्यासाठी आम्हाला वेगळे प्रकल्प आणावे लागतील आणि ते प्रकल्प आम्ही लोकांसमोर ठेवू येत्या काळात आणि त्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न कणकवली नगरपंचायतसाठी आणि कणकवलीच्या रहिवाशांसाठी, कणकवलीकरांसाठी आमचा असेल.
आमच्याशी बोलल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. हे होते Sushant Naik. कणकवली शहरामध्ये भलेही कणकवली शहर विकास आघाडीची चर्चा असली तरी आमची उबाठा शिवसेना ही स्वतःच्या ताकदीवरती ही निवडणूक लढवणार आहे आणि साहजिकच ही निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावरती लढवली जाईल. कणकवली शहराच्या विकासाचं व्हिजन घेऊनच आम्ही या निवडणुकीमध्ये उतरू असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, Kokansad Live, Kankavli.